नंदुरबार जिल्ह्यामध्ये मक्याचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न झाले आणि त्यामुळे मक्याचे दर आता खाली आलेत. यंदा मक्याच्या लागवडीमध्ये 15% वाढ झाली आहे. त्यामुळे नंदुरबार बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात मका आता विक्रीसाठी दाखल होतोय. मक्याची आवक मोठ्या प्रमाणावर झाल्यानं मक्याला अपेक्षित असा दर मिळत नाही अशी एक तक्रार येते आणि विशेष म्हणजे ओल्या मक्याची आवक बाजार समितीत मोठ्या प्रमाणावर होतीये. त्यामुळे ओला मका गोणपाटात भरून बाहेर पाठवणं व्यापाऱ्यांनाही शक्य होत नाहीये. तर बाजार समितीत मका ठेवण्यासाठी आता जागा अपुरी पडतीये. ओल्या मक्याला 1300 रुपयेपर्यंतचा दर मिळतोय. तर शेतकऱ्यांनी मोठ्या मेहनतीनं मक्याची लागवड केली, मात्र अपेक्षित भाव मिळत नसल्यामुळे मका उत्पादक शेतकऱ्यांसमोर आता आर्थिक संकट आलेलं आहे. केलेला खर्च सुद्धा निघत नसल्यानं नाईलाजानं हा मका कमी दरामध्ये विक्री करण्याची वेळ या शेतकऱ्यांवर आली आहे.
मागील वर्षाच्या तुलनेत मक्याची आवक ही दुपटीने वाढलेली आहे, परंतु सद्यस्थितीत ओला मका हा मोठ्या प्रमाणात शेतकरी मार्केटमध्ये विक्रीला आणत असल्यामुळे ओल्या मक्याचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवक होते आहे आणि ओला मका तात्काळ बाजार समितीतून बाहेर पोत्यांमध्ये भरून घेऊन जाणं हे कुठल्याही खरीददाराला शक्य होत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ढेसळ सुद्धा मार्केटमध्ये होते आहे. ओल्या मक्याचे साधारणतः 1000 पासून 1300 रुपयापर्यंतचे भाव या ठिकाणी सद्यस्थितीत दिला जातो आहे, परंतु हा नॉन एफएक्यू आणि ओला प्रतीचा माल असल्यामुळे भाव कमी आहे.
Zee 24 Taas.